करायला सोपा आणि अगदी पटकन होणारा बेत आज आपण करणार आहोत, तो म्हणजे गावरान अंडा करी, अंड्याचा झणझणीत असा रस्सा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं marathi kitchenमध्ये. या करीसाठी मी गावरान कोंबडीची अंडी जी आहे ती वापरली आहेत. ही अंडी छोटी छोटी असतात, त्या हिशोबानं जास्त देखील लागू शकतात. 4 ते 5 अंडी मी याकरता वापरणार आहे. अंडी पाण्यामध्ये घालून उकडून घ्यायची. उकळताना थोडंसं मीठ घातलं म्हणजे मग अंड्याचं जे वरचं कवच आहे ते निघायला सोपं पडतं. अंडी उकडून होत आहेत तोपर्यंत आपण अंडा करीचं जे वाटण आहे ते तयार करायला घेऊ. कडल्यामध्ये एक मोठा चमचा तीळ काढले आहेत. तीळ जे ते छान खमंग असे भाजून घ्यायचे. तीळ भाजत आले की याच्यामध्ये अर्धा चमचा खसखस घातली. तीळ आणि खसखस याच्यामुळं वाटणाला स्वाद तर छान येतो, खूप छान असा वास येतोच, पण रस्सा दाटसर व्हायलाही मदत होते. हे असं दोन्ही भाजून बाजूला काढलं. त्यानंतर या ठिकाणी पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप किंवा सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा. खोबरं हलकं लालसर रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे खोबरं जे ते भाजून घेतलं आणि बाजूला काढलं. आता कडल्यामध्ये एक छोटा चमचा तेल गरम केलं. एक छोटा कांदा उभा चिरून याच्यामध्ये घातला आहे. कांदा जो आहे तो हलका सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा, खूप लालसर होऊ द्यायचा नाही. याप्रमाणे कांदा भाजून तो बाजूला काढला. आता वाटण करण्यासाठी पहिल्यांदा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ आणि खसखस काढली आणि हे एकदा फिरवून घ्यायचं म्हणजे मग खसखस व्यवस्थित बारीक होते. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे ड्राय साहित्य, सुकं साहित्य आहे ते घालणार आहोत. तर या ठिकाणी 1 चमचा डाळे याच्यामध्ये घातले. डाळे घातल्यामुळं काय होतं की रश्श्याला छान असा दाटसरपणा येतो. भाजलेलं सुकं खोबरं याच्यामध्ये घालायचं. आता हे कोरडं साहित्य मिक्सरवर असं बारीक करून घेतलं. हे बघा, कुठंही खोबऱ्याचा किंवा तिळाचा कण दिसत नाहीये, असं छान बारीक वाटलं गेलंय. आता याच्यामध्ये जे ओलसर साहित्य आहे ते घालतोय. तर या ठिकाणी भाजलेला कांदा घातला, 8 ते 10 पाकळ्या लसूण घालायचा, एक छोटा आल्याचा तुकडा याच्यामध्ये घातला, तसेच थोडीशी कोथिंबीर घातली. पाणी न घालता याप्रमाणे सगळं असं वाटून घेतलं. हे बघा, असं छान बारीक वाटलं गेलंय. अंडी उकडली की अंड्याची साल काढून घेतली आणि अंड्याला जे आहे ते याप्रमाणे असे आडवे काप दिलेले आहेत, म्हणजे मग जो रस्सा आहे तो छान आतपर्यंत मुरतो. आता या ठिकाणी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोचे 2 भाग करून किसणीनं तो किसून घ्यायचा. पातेल्यामध्ये एखादा चमचा तेल गरम केलं, थोडंसं लाल तिखट आणि मीठ घालायचं.
उकडलेली अंडी घालून याच्यामध्ये एकदा परतून घ्यायची. हे बघा, मसाल्याचं फक्त एक कोटिंग येईल इतपत याला परतून बाजूला काढलं. आता याच पातेल्यामध्ये तेल वाढवलं आहे. तयार केलेलं जे वाटण आहे ते याच्यामध्ये घातलं. 1-2 मिनिटं याला छान परतून घ्यायचं. फोडणीला तुम्ही एखादं तमालपत्र देखील घालू शकता. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत वाटण छान परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये हळद घातली, 1 चमचा लाल तिखट घातलं आहे. आवडीनुसार 1 चमचा घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला याच्यामध्ये घालायचा आणि असं एकदा सगळं परतून घ्या. आता लगेच किसलेला टोमॅटो याच्यामध्ये घातला. 2 मिनिटं टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत टोमॅटो मसाल्यांसोबत परतून घ्यायचा. 1 ते 1.5 ग्लास पाणी तुम्हाला रस्सा किती पातळ ठेवायचा आहे त्यानुसार याच्यामध्ये घालायचं. पाणी मात्र याच्यामध्ये गरमच घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. उकळी आली की एक 5 मिनिट याला मंद आचेवर उकळू देत, म्हणजे मग सगळे मसाले जे ते मिळून येतात आणि रश्श्याला दाटसरपणा येतो. सगळे मसाले छान एकजीव असे होतात. हे बघा, तेलाचा वर असा तवंग आला पाहिजे. अशा प्रकारे 5 मिनिटं उकळली की आपली झटपट अशी अंडाकरी तयार झाली. परतलेल्या अंड्यांवर ही जी अंडाकरी आहे ती अशी गरमागरम घालायची. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.